सुटला पासष्ट सुटला या मैदानाचा आणि पासष्ट मध्ये सुंदर अशी पाच जणांच्यात लढत चालू आहे.
कोण होतो या ठिकाणी पासष्टावा बैलगाडी मालक? सीमेला पात्र. आता दोघात लढत चालू आहे, परंतु बाजी मारली.
गट क्रमांक पासष्टचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी पलान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी, रावण फॅन्स क्लब नाशिक ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. या तासात या पाठीमागे सहासष्ट सुटतोय आणि चव्वेचाळ मध्ये कार्लोस पैलवान, चव्वेचाळ मध्ये जी गाडी लागली त्या बैल दुसऱ्या बैलगाडी मालकाचं ऑब्जेक्शन आहे. ती गाडी किती गटात हो? सहाव्या गटात पडली. या बघा तेवढा सहाव्या गटात चव्वेचाळ दोन्ही बैल एकसारखे आहेत का?